या ठिकाणी आपण हा ब्लाऊज शिवलेला आहे, फोर टक्स ब्लाऊज शिवलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. ओके, बॅक साईडला ह्या पद्धतीने घेतलेला आहे, त्याला आपल्याला लेस लावायची अजून बाकी, तर फोर टक्स आपण हा ब्लाऊज शिवलेला आहे. तर आता ह्या ब्लाऊजला आहे ना बॅक साईडला काय होतं ना, ह्या पद्धतीची डिझाईन होती. ओके, इथे तुम्ही बघू शकता. तर ही छोटीशी अशी बॉर्डर होती, तर ती साईडला होती. तर आता ही बॉर्डर आहे ना मी बॅक साईडला ह्या ठिकाणी कशी लावायची ते तुम्हाला इथे दाखवणार. सर्वात पहिल्यांदा पाठीमागचा भाग घ्यायचा आपल्याला. ओके, तर ह्या पद्धतीने आपण ही लेस घेतलेली, उलटी सुलटी बाजू बघून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्या बाजूने आपल्याला फोल्ड करायचं आहे. ओके, अर्धा इंच फोल्ड करून आणि इकडे सुद्धा एक फोल्ड करायचं आहे. अगदी कटुकट आपल्याला इथे ही लावायची आहे. तर आता इथून आपण काय करणार, तुमची लेस किती आहे त्याच्यावर डिपेंड असणार आहे. तर कटुकट आपल्याला ह्या ठिकाणी लावायची आहे. त्याच्यानंतर हे याच्यावरतीच आपण डायरेक्ट फोल्डिंग करतोय आतमध्ये फॅब्रिक. सावकाश पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी लावायचं आहे. त्याच्या बाजूने आपण फोल्डिंग करून या ठिकाणी पट्टी लावणार आहोत. बघा, तर ह्या ठिकाणी सरळ आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. डिझाईन आपल्याला फोल्ड करायची नाही आतमध्ये, अगदी नॉर्मल दोन लाईनचा कपडा मी ह्या इथं वरच्या बाजूला पट्टीचा फोल्ड करत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, ही बघा किती सुंदर अशी आपण ही पट्टी लावून घेतलेली आहे. तर फिनिशिंग तुम्ही बघू शकता, बॉर्डर कशा पद्धतीने लावलेली आहे. तर अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या इंस्टाग्राम आयडीला नक्कीच फॉलो करा.